नमस्कार. TAIT 2025 ही परीक्षा आता 27 मेला सुरुवात होणार आहे. शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीमध्ये मराठी भाषिक क्षमता या विषयामध्ये आपल्याला वाक्प्रचारावर प्रश्न येऊ शकतात. म्हणूनच आपल्याला IBPS पॅटर्नने MCQ प्रश्न तयार करून मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. चला तर सुरुवात करूया पहिल्या प्रश्नाला. अंकित करणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय आहे? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे दुसऱ्याच्या अधीन असणे. बघा, मी तुमच्यासाठी ह्या सगळ्या जे PPT आहे त्यांची PDF link PDF Telegram ग्रुपवर टाकत आहे आणि मी डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम ग्रुप आणि व्हॉट्सअपच्या चॅनलचा ग्रुप टाकलेला आहे. पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. उट्टे काढणे या वाक्यप्रचाराचा अर्थ कोणता? आणि बरोबर उत्तर असणार आहे सूड घेणे. उट्टे काढणे या वाक्यप्रचाराचा अर्थ सूड घेणे असा होतो. पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. ओक्साबोक्सी रडणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय? बरोबर उत्तर असणार आहे मोठमोठ्याने ऊर बडवत रडणे. मोठमोठ्याने ऊर बडवत रडणे या वाक्यप्रचाराला म्हणजेच ओक्साबोक्सी रडणे या वाक्यप्रचाराला हा अर्थ आहे. कान उघडणी करणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय? बरोबर उत्तर असणार आहे कडक शब्दात चूक दाखवून देणे. बघा, कान उघडणी करणे म्हणजेच कडक शब्दात चूक दाखवून देणे असा अर्थ होतो. घर बुडवणे या शब्दाचा अर्थ काय? बरोबर उत्तर असणार आहे घरातील सर्वांचा नाश करणे. घरातील सर्वांचा नाश करणे म्हणजेच घर बुडवणे असा वाक्यप्रचार वापरला जातो. जीवाचा आटापिटा करणे म्हणजे काय? बरोबर उत्तर असणार आहे अतिशय कष्ट करणे, खूप धडपड करणे असा याचा अर्थ होतो. जीवाचा आटापिटा करणे म्हणजे अतिशय कष्ट करणे, खूप धडपड करणे होय. अंग चोरणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ निवडा. बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन क, अगदी थोडे काम करणे. अंग चोरणे म्हणजे अगदी थोडे काम करणे. पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. आपलेच घोडे पुढे दामटणे या वाक्यप्रचाराचा अर्थ कोणता? बरोबर उत्तर असणार आहे आपल्याच स्वार्थासाठी काम करणे. आपलेच घोडे पुढे दामटणे म्हणजे आपल्याच स्वार्थासाठी काम करणे. ओटीत घेणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ कोणता? बरोबर उत्तर असणार आहे दत्तक घेणे, जबाबदारी स्वीकारणे. ओटीत घेणे या वाक्यप्रचाराचा अर्थ दत्तक घेणे, जबाबदारी स्वीकारणे. कानामागे टाकणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ कोणता? बरोबर उत्तर असणार आहे दुर्लक्ष करणे, झिडकारणे. दुर्लक्ष करणे, झिडकारणे म्हणजे कानामागे टाकणे. घटा फोडणे याचा अर्थ काय? घटा फोडणे याचा अर्थ काय? बरोबर उत्तर असणार आहे घरात गुप्त गोष्ट उघडकीस आणणे किंवा घरातील माणसात दुरावा निर्माण करणे. बघा, घटा फोडणे या वाक्यप्रचाराचा अर्थ होतो घरात गुप्त गोष्ट जी असते ती उघडकीस आणणे किंवा घरातील माणसात दुरावा निर्माण करणे.
जीवाचा भडका उडणे याचा अर्थ काय? बरोबर उत्तर असणार आहे अत्यंत संतापणे. बघा, जीवाचा भडका उडणे म्हणजे अत्यंत संतापणे असा याचा अर्थ होतो. अंग झाकणे याचा अर्थ काय होतो? बरोबर उत्तर असणार आहे आपले आपले संबंध आहेत ते उघड न करणे. अंग झाकणे म्हणजे आपले संबंध आहेत ते उघड न करणे असा याचा अर्थ होतो. आभाळ फाटणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ कोणता? बरोबर उत्तर असणार आहे सर्व बाजूंनी संकटे येणे. सर्व बाजूंनी संकटे येणे म्हणजेच आभाळ फाटणे होय. पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. ओठ पिळला तर दूध निघणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय होतो? बरोबर उत्तर असणार आहे अल्पवयाचा असणे. बघा, ओठ पिळला तर दूध निघणे या वाक्यप्रचाराचा अर्थ अल्पवयाचा असणे असा होतो. ओढून ताणून चंद्रबळ आणणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ कोणता? ओढून ताणून चंद्रबळ आणणे या वाक्यप्रचाराचा अर्थ होतो नसलेला आव आणणे, खोटा गर्व करणे. बघा, ओढून ताणून चंद्रबळ आणणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ आहे नसलेला आव आणणे, खोटा गर्व करणे. पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. कानाला खडा लावणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय? बरोबर उत्तर असणार आहे पुन्हा तीच चूक न करण्याचा निश्चय करणे. पुन्हा तीच चूक न करण्याचा निश्चय करणे म्हणजेच कानाला खडा लावणे. घरावर कुत्रे चढविणे याचा अर्थ काय? घरावर कुत्रे चढवणे याचा अर्थ होतो घरात भांडण उत्पन्न करणे. घरात भांडण उत्पन्न करणे म्हणजेच घरावर कुत्रे चढवणे. पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. झक मारणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय? बरोबर उत्तर असणार आहे न करावयाची गोष्ट केल्याने दोष पदरात घेणे. न करावयाची गोष्ट केल्याने दोष पदरात घेणे म्हणजेच झक मारणे होय. अंग धरणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ कोणता? बरोबर उत्तर असणार आहे बाळसे घेणे, तब्येत सुधारणे. अंग धरणे या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे बाळसे घेणे, तब्येत सुधारणे. आ वासून पाहणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय? बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन क आश्चर्यचकित होऊन पाहणे. आ वासून पाहणे म्हणजेच आश्चर्यचकित होणे, आश्चर्यचकित होऊन पाहणे. ओहोटी लागणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय? ओहोटी लागणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय? बरोबर उत्तर असणार आहे लयास जाणे, मागे जाणे. लयास जाणे, मागे जाणे.
कायापालट होणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ कोणता? बरोबर उत्तर असणार आहे संपूर्ण बदल होणे. कायापालट होणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ आहे संपूर्ण बदल होणे. घाम गाळणे या शब्दप्रयोगाचा अर्थ काय? घाम गाळणे या शब्दप्रयोगाचा अर्थ काय? बरोबर उत्तर आहे खूप खूप कष्ट करणे. खूप कष्ट करणे. झाकले माणिक म्हणजे काय? बरोबर उत्तर असणार आहे साधा पण गुणी मनुष्य. झाकले माणिक म्हणजे साधा पण गुणी मनुष्य. झेंडा फडकिवणे याचा अर्थ काय? बरोबर उत्तर असणार आहे विजय मिळवणे. झेंडा फडकिवणे याचा अर्थ होतो विजय मिळवणे. अंग काढणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ कोणता? बरोबर उत्तर असणार आहे कार्यातून आपला संबंध काढून घेणे. बघा, अंग काढणे म्हणजे कार्यातून आपला संबंध काढून घेणे. आयत्या पिठावर रेघोटा ओढणे. आयत्या पिठावर रेघोट्या ओढणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ कोणता? बरोबर उत्तर असणार आहे इतरांच्या मेहनतीवर लाभ घेणे. बघा, आयत्या पिठावर रेघोट्या ओढणे म्हणजेच इतरांच्या मेहनतीवर लाभ घेणे असा अर्थ होतो. कंबर कसणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय? बरोबर उत्तर असणार आहे हिंमत दाखवणे, तयारी करणे. कंबर कसणे या वाक्प्रचाराचा अर्थ होतो हिंमत दाखवणे, तयारी करणे. कानोसा घेणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय? बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन क एकाग्रतेने ऐकणे, चाहूल घेणे. बघा, कानोसा घेणे या वाक्प्रचाराचा अर्थ होतो एकाग्रतेने ऐकणे, चाहूल घेणे. घात होणे म्हणजे काय? बरोबर उत्तर असणार आहे नुकसान किंवा नाश होणे. घात होणे याचं बरोबर उत्तर आहे नुकसान किंवा नाश होणे. झोप उडणे या वाक्याचा अर्थ काय? बरोबर उत्तर असणार आहे अत्यंत काळजी करणे. झोप उडणे या वाक्याचा अर्थ आहे अत्यंत काळजी करणे. अक्कल विकत घेणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय? बरोबर उत्तर असणार आहे अनुभवातून आलेले शहाणपण. बघा, अक्कल विकत घेणे याचा अर्थ होतो अनुभवातून आलेले शहाणपण. आहुती देणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय? बरोबर उत्तर असणार आहे प्राणार्पण करणे. आहुती देणे या वाक्प्रचाराचा अर्थ होतो प्राणार्पण करणे. कंठ दाटून येणे किंवा कंठ दाटणं याचा योग्य अर्थ कोणता? बरोबर उत्तर असणार आहे भावनावश होऊन बोलता न येणे. कंठ दाटणं याचा योग्य अर्थ असणार आहे भावनावश होऊन बोलता न येणे. गंगा यमुना वाहू लागणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय? बरोबर उत्तर असणार आहे खूप रडणे. गंगा यमुना वाहू लागणे या वाक्प्रचाराचा अर्थ होतो खूप रडणे.
चालत्या गाड्याला खीळ घालणे. चालत्या गाड्याला खीळ घालणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय? बरोबर उत्तर असणार आहे काम सुरळीत चालत असताना विघ्न आणणे. बघा, चालत्या गाड्याला खीळ घालणे या वाक्प्रचाराचा अर्थ होतो काम सुरळीत चालू असताना विघ्न आणणे. पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. झेंगट लावणे म्हणजे काय? बरोबर उत्तर असणार आहे उपद्व्याप मागे लावणे. बघा, झेंगट लावणे म्हणजे उपद्व्याप मागे लावणे. पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. डोईवर शेकणे. डोईवर शेकणे याचा अर्थ काय? बरोबर उत्तर असणार आहे नुकसान होणे. बघा, डोईवर शेकणे याचा अर्थ होतो नुकसान होणे. अक्कल खरचणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ कोणता आहे? बरोबर उत्तर असणार आहे खूप विचार करणे. अक्कल खरचणे याचा योग्य अर्थ होतो खूप खरचणे, सॉरी खूप विचार करणे. 10 मिनिटे इथं पूर्ण झालेले आहेत. आत्तापर्यंतचा जर व्हिडिओ तुम्ही पाहत असाल, तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट लगेचच मिळतील. अवाक्षर न काढणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय? बरोबर उत्तर असणार आहे काहीही न बोलणे. अवाक्षर न काढणे या वाक्प्रचाराचा अर्थ होतो काहीही न बोलणे. कडेलोट होणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय? बरोबर उत्तर असणार आहे पराकाष्ठा होणे, संकट टोकाला जाणे. कडेलोट होणे या वाक्प्रचाराचा अर्थ होतो पराकाष्ठा होणे, संकट टोकाला जाणे. गंडा घालणे म्हणजे काय? बरोबर उत्तर असणार आहे ठकविणे, फसविणे. बघा, गंडा घालणे याचा अर्थ होतो ठकविणे किंवा फसविणे. चुलीला अक्षदा देणे या वाक्याचा अर्थ काय? बरोबर उत्तर असणार आहे जेवणासाठी सहकुटुंबास आग्रहाने निमंत्रण देणे. बघा, चुलीला अक्षदा देणे या वाक्याचा अर्थ होतो जेवणासाठी सहकुटुंबास आग्रहाने निमंत्रण देणे. डोके टेकणे याचा अर्थ काय? बरोबर उत्तर असणार आहे विश्रांती घेणे, खूप निराश होणे. डोके टेकणे याचा अर्थ होतो विश्रांती घेणे किंवा खूप निराश होणे. दही खाऊ मही खाऊ होणे म्हणजे काय? दही खाऊ मही खाऊ होणे म्हणजे काय? बरोबर उत्तर असणार आहे शंकित होणे, अनिश्चितता वाटणे. दही खाऊ मही खाऊ होणे म्हणजे शंकित होणे, अनिश्चितता वाटणे. 11वा रुद्र असणे याचा योग्य अर्थ कोणता? बरोबर उत्तर असणार आहे अतिशय तापट स्वभाव असणे. 11वा रुद्र असणे म्हणजे अतिशय तापट स्वभाव असणे.
आसमानाला भिडणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय होतो? बरोबर उत्तर असणार आहे अहंकार होणे, प्रगती करणे. बघा, आसमानाला भिडणे या वाक्प्रचाराचा अर्थ होतो अहंकार होणे किंवा प्रगती करणे. कणिक तिंबणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय? बरोबर उत्तर असणार आहे मार देणे. कणिक तिंबणे या वाक्प्रचाराचा बरोबर उत्तर असणार आहे मार देणे. गंडांतर येणे याचा अर्थ काय? बरोबर उत्तर असणार आहे मोठे संकट येणे. बघा, गंडांतर येणे या वाक्प्रचाराचा अर्थ होतो मोठे संकट येणे. चिरीमिरी देणे म्हणजे काय? बरोबर उत्तर असणार आहे लाच देणे. बघा, चिरीमिरी देणे याचा अर्थ होतो लाच देणे. डोळ्याच्या खाचा होणे याचं बरोबर उत्तर असणार आहे आंधळे होणे. डोळ्याच्या खाचा होणे म्हणजे आंधळे होणे होय. दंड थोपटणे या म्हणजे काय? बरोबर उत्तर असणार आहे सामना करण्यास सज्ज होणे. दंड थोपटणे म्हणजेच सामना करण्यास सज्ज होणे. दबा धरून बसणे याचा अर्थ कोणता? बरोबर उत्तर असणार आहे आडबाजूला लपून बसणे. दबा धरून बसणे म्हणजेच आडबाजूला लपून बसणे. दगड टाकून ठाव पाहणे. दगड टाकून ठाव पाहणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय? बरोबर उत्तर असणार आहे अंदाज घेण्यासाठी प्रयत्न करणे. दगड टाकून ठाव पाहणे याचा अर्थ होतो अंदाज घेण्यासाठी प्रयत्न करणे. अक्कल पुढे धावणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ कोणता? बरोबर उत्तर असणार आहे बुद्धी न वापरता वागणे. अक्कल पुढे धावणे म्हणजे बुद्धी न वापरता वागणे. अक्षदा पडणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय? बरोबर उत्तर असणार आहे लग्न ठरणे. अक्षदा पडणे या वाक्प्रचाराचा अर्थ होतो लग्न ठरणे. कच्चपी लागणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ कोणता? बरोबर उत्तर असणार आहे एखाद्याच्या मागे लागणे, म्हणजे स्वार्थासाठी एखाद्याच्या मागे लागणे म्हणजे कच्छपी लागणे होय. गळ्यात घोरपड बांधणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय आहे? बरोबर उत्तर असणार आहे जबाबदारी लादणे. बघा, गळ्यात घोरपड बांधणे याचा अर्थ होतो जबाबदारी लादणे. चेहरा काळवंडणे या शब्दाचा अर्थ काय होतो? चेहरा काळवंडणे या शब्दाचा अर्थ होतो मन खिन्न होणे. बघा, चेहरा काळवंडणे याचा अर्थ होतो मन खिन्न होणे. डोळा ठेवणे याचा अर्थ काय? बरोबर उत्तर असणार आहे अभिलाषा धरणे. डोळा ठेवणे याचा अर्थ होतो अभिलाषा धरणे. दगडाखालून हात काढून घेणे म्हणजे काय? बरोबर उत्तर असणार आहे जबाबदारीतून निसटून जाणे म्हणजेच दगडाखालून हात काढून घेणे. बघा, दगडाखालून हात काढून घेणे याचा अर्थ होतो जबाबदारीतून निसटून जाणे.
दात घशात घालणे याचा योग्य अर्थ कोणता? बरोबर उत्तर असणार आहे अत्यंत त्रास सहन करणे. दात घशात घालणे म्हणजे अत्यंत त्रास सहन करणे. दगडाचा दोर करणे या वाक्प्रचाराचा अर्थ कोणता? बरोबर उत्तर असणार आहे अशक्य गोष्ट शक्य करण्याचा प्रयत्न करणे. दगडाचा दोर करणे म्हणजेच अशक्य गोष्ट शक्य करण्याचा प्रयत्न करणे. अक्कल जाणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय होतो? बरोबर उत्तर असणार आहे विचार न करता कृती करणे. अक्कल जाणे या वाक्प्रचाराचा अर्थ होतो विचार न करता कृती करणे. असंगाशी संग करणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ कोणता? बरोबर उत्तर असणार आहे चुकीच्या किंवा नको त्या व्यक्तीशी संबंध येणे. बघा, असंगाशी संग करणे या वाक्प्रचाराचा अर्थ होतो चुकीच्या किंवा नको त्या व्यक्तीशी संबंध येणे. काढता पाय घेणं या वाक्प्रचाराचा अर्थ काय? काढता पाय घेणं या वाक्प्रचाराचा अर्थ काय? बरोबर उत्तर असणार आहे निघून जाणे, सटकणे. काढता पाय घेणे किंवा काढता पाय घेणं या वाक्प्रचाराचा अर्थ होतो निघून जाणे किंवा सटकणे. गगन ठेंगणे होणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय? गगन ठेंगणं होणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय? बरोबर उत्तर असणार आहे अतिशय आनंद होणे. अतिशय आनंद कधी होतो? तर आपल्याला शिक्षक भरती परीक्षेमध्ये चांगलं यश मिळाल्यावर, शिक्षक पद भेटल्यावर आपल्याला गगन ठेंगणं होणार आहे. पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. घट्ट करणे याचा अर्थ काय? बरोबर उत्तर असणार आहे खाऊन टाकणे किंवा बळकावणे. घट्ट करणे याचा अर्थ होतो खाऊन टाकणे किंवा बळकावणे. चोरावर मोर होणे याचा अर्थ काय? बरोबर उत्तर असणार आहे चोराचीच वस्तू चोरणे. बघा, चोरावर मोर होणे याचा अर्थ होतो चोराचीच वस्तू चोरणे. डोकेफोड करणे म्हणजे काय? बरोबर उत्तर असणार आहे त्रस्त होईपर्यंत समजावून सांगणे. डोकेफोड करणे म्हणजे त्रस्त होईपर्यंत समजावून सांगणे. दगडावरची रेघ या वाक्प्रचाराचा अर्थ काय? बरोबर उत्तर असणार आहे खोटे न ठरणारे शब्द किंवा भाकीत. बघा, दगडावरची रेघ या वाक्प्रचाराचा अर्थ होतो खोटे न ठरणारे शब्द किंवा भाकीत. दम देणे याचा अर्थ कोणता? बरोबर उत्तर असणार आहे दहशत घालणे. बघा, दम देणे याचा अर्थ होतो दहशत घालणे. उंटावरून शेळ्या हाकणे या वाक्प्रचाराचा अर्थ कोणता? बरोबर उत्तर असणार आहे दूर राहून सल्ला देणे. उंटावरून शेळ्या हाकणे या वाक्प्रचाराचा अर्थ होतो दूर राहून सल्ला देणे. उरावर घेणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय होतो? बरोबर उत्तर असणार आहे जबाबदारी स्वीकारणे. उरावर घेणे या वाक्प्रचाराचा अर्थ होतो जबाबदारी स्वीकारणे. कानात फुंकणे किंवा कान भरणे याचा अर्थ काय होतो? बरोबर उत्तर असणार आहे मन कलुषित करणे, चितावणी देणे. बघा, कानात फुंकणे किंवा कान भरणे याचा अर्थ आहे मन कलुषित करणे किंवा चितावणी देणे.
गत्यंतर नसणं या शब्दाचा अर्थ काय? बरोबर उत्तर असणार आहे इलाज नसणे. गत्यंतर नसणे या शब्दाचा अर्थ होतो इलाज नसणे. जन्माचे दारिद्र्य फिटणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय? बरोबर उत्तर असणार आहे गरिबी कायमची नष्ट होणे. जन्माचे दारिद्र्य फिटणे या वाक्प्रचाराचा अर्थ आहे गरिबी कायमची नष्ट होणे. तोंड उष्टे करणे याचा अर्थ काय? बरोबर उत्तर असणार आहे अत्यंत थोडे खाणे. तोंड उष्टे करणे याचा अर्थ होतो अत्यंत थोडे खाणे. तोंड मोकळे सोडणे याचा अर्थ काय? बरोबर उत्तर असणार आहे शिव्या देणे, अद्रा तद्वा बोलणे. अद्रा तद्वा बोलणे. बघा, तोंड मोकळे सोडणे म्हणजे शिव्या देणे किंवा अद्रा तद्वा बोलणे. आता हे अद्रा तद्वा कसा उच्चार करायचं तुम्ही बघायचं आहे. मला तर अद्रा तद्वा असा शब्द दिसत आहे. बघा, तोंड मोकळे सोडणे याचा अर्थ होतो शिव्या देणे किंवा अद्रा तद्वा बोलणे. पुढचा प्रश्न आहे तोंड देणे याचा योग्य अर्थ कोणता? बरोबर उत्तर असणार आहे परिस्थितीला सामोरे जाणे. तोंड देणे याचा योग्य अर्थ आहे परिस्थितीला सामोरे जाणे. दगडाला पाझर फुटणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ कोणता? बरोबर उत्तर असणार आहे निर्दयी माणसाच्या अंतःकरणात दया उत्पन्न होणे. दगडाला पाझर फुटणे या वाक्प्रचाराचा अर्थ होतो निर्दयी माणसाच्या अंतःकरणात दया उत्पन्न होणे. उंबरठे झिजवणे याचा योग्य अर्थ कोणता? बरोबर उत्तर असणार आहे सतत ये जा करणे, हेलपाटे मारणे. उंबरठे झिजवणे याचा अर्थ होतो सतत ये जा करणे, हेलपाटे मारणे. उरावर धोंडा ठेवणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ कोणता? बरोबर उत्तर असणार आहे दुःख लपवून ठेवणे. उरावर धोंडा ठेवणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ होतो दुःख लपवून ठेवणे. उलटी अंबारी हाती येणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय? बरोबर उत्तर असणार आहे भीक मागण्याची वेळ येणे. उलटी अंबारी हाती येणे या वाक्प्रचाराचा अर्थ होतो भीक मागण्याची वेळ येणे. कागदीत घोडे नाचवणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय? बरोबर उत्तर असणार आहे प्रत्यक्ष काम न करता पत्रव्यवहारातच वेळ घालवणे. कागदी घोडे नाचवणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय? बरोबर उत्तर असणार आहे प्रत्यक्ष काम न करता पत्रव्यवहारातच वेळ घालवणे. पुढचा प्रश्न असणार आहे, तत्पूर्वी 20 मिनिटं पूर्ण झाले आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे. गळा मोकळा करणे म्हणजे काय? बरोबर उत्तर असणार आहे संकटातून सुटका करणे. गळा मोकळा करणे म्हणजे संकटातून सुटका करणे.
जपमाळ ओढणे म्हणजे काय? बरोबर उत्तर असणार आहे एखाद्या गोष्टीचा ध्यास घेणे. जपमाळ ओढणे म्हणजे एखाद्या गोष्टीचा ध्यास घेणे. तोंडदाबी करणे म्हणजे काय? बरोबर उत्तर असणार आहे लाच देणे. बघा, तोंडदाबी करणे म्हणजे लाच देणे असा होतो. तर चिरीमिरी देणे हा देखील लाच देणे या शब्दासाठी समानार्थी शब्द आहे किंवा वाक्प्रचार आहे. पुढचा प्रश्न असणार आहे तोंड सुख घेणे याचा अर्थ काय? बरोबर उत्तर असणार आहे यथेच्छ शिव्या देणे. तोंड सुख घेणे म्हणजे यथेच्छ शिवा देणे. तोंड टाकणे या म्हणीचा अर्थ काय? बरोबर उत्तर असणार आहे अपशब्द बोलणे. तोंड टाकणे या म्हणीचा अर्थ आहे अपशब्द बोलणे. उकिरडे फुकणे. उकिरडे फुकणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय? बरोबर उत्तर असणार आहे हीन गोष्ट करणे. उकिरडे फुकणे, उकिरडे फुकणे म्हणजेच ह्याचा अर्थ होतो हीन गोष्ट करणे. पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. उष्ट्या हाताने कावळा न हाकणे. उष्ट्या हाताने कावळा न हाकणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय? बरोबर उत्तर असणार आहे अत्यंत कंजूस असणे. बघा, उष्ट्या हाताने कावळा न हाकणे या वाक्प्रचाराचा अर्थ होतो अत्यंत कंजूस असणे. काट्या काट्याचा नायनाट होणे याचा अर्थ आहे किरकोळ गोष्टीचं भयंकर परिणाम होणे. बघा, काट्या काट्याचा नायटा होणे याचा अर्थ आहे किरकोळ गोष्टीचं भयंकर परिणाम होणे. गळ्यात पडणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय आहे? बरोबर उत्तर असणार आहे नाईलाजानं एखादं काम करावं लागणे. बघा, गळ्यात पडणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय आहे? बरोबर उत्तर आहे नाईलाजानं एखादं काम करावं लागणे. जमीन आसमानाचे अंतर याचा अर्थ काय? बरोबर उत्तर असणार आहे फार मोठे अंतर तफावत. जमीन आसमानाचे अंतर याचा अर्थ होतो फार मोठे अंतर तफावत. तोंड पाटीलकी करणे याचा अर्थ काय? बरोबर उत्तर असणार आहे वायफळ उपदेश देणे, बडबड करणे. तोंड पाटीलकी करणे याचा अर्थ होतो वायफळ उपदेश देणे, बडबड करणे. तोंड काळे करणे म्हणजे काय? बरोबर उत्तर असणार आहे दोषी ठरून निघून जाणे. तोंड काळे करणे म्हणजे दोषी ठरून निघून जाणे. तुळशीपत्र ठेवणे याचा अर्थ काय होतो? बरोबर उत्तर असणार आहे सारे काही अर्पण करणे. तुळशीपत्र ठेवणे याचा अर्थ होतो सारे काही अर्पण करणे. तोंडात बोटे घालणे याचा योग्य अर्थ कोणता? तर बरोबर उत्तर असणार आहे आश्चर्यचकित होणे. तोंडात बोट घालणे याचा अर्थ होतो आश्चर्यचकित होणे.
उचलबांगडी करणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय? तर याचं बरोबर उत्तर असणार आहे एखाद्याला जबरदस्तीने हलवणे किंवा नोकरीवरून कमी करणे. उचलबांगडी करणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ कोणता? एखाद्याला जबरदस्तीने हलवणे किंवा नोकरीवरून कमी करणे. उसणं पारणं फेडणं या वाक्प्रचाराचा अर्थ काय? बरोबर उत्तर असणार आहे सूड घेणे. उसणं पारणं फेडणं या वाक्प्रचाराचा अर्थ होतो सूड घेणे. कान टोचणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय? बरोबर उत्तर असणार आहे कडक शब्दात चूक समजावून सांगणे. कान टोचणे या वाक्प्रचाराचा अर्थ होतो कडक शब्दात चूक समजावून सांगणे. गवगवा होणे या शब्दाचा अर्थ काय? बरोबर उत्तर असणार आहे सर्वांना माहिती होणे किंवा सर्वांना माहीत होणे किंवा प्रसिद्धी होणे. गवगवा होणे या शब्दाचा अर्थ होतो सर्वांना माहीत होणे किंवा प्रसिद्धी होणे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेसाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, हा व्हिडिओ शेअर करायचा आहे आणि व्हिडिओ लाईक देखील करायचा आहे. तोपर्यंत नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत आमचे इतर व्हिडिओ पाहायला विसरायचं नाही. धन्यवाद.